मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वाटेगावमध्ये. आता वाटेगाव म्हणले की तुम्हा सर्वांना कळालं असेल, आज आपण आलोय मोठा लक्षाच्या दावणीला, ज्या बैलानं जवळजवळ बरीच वर्ष झालं पळाला आणि अजून पण तसाच चिरतरून राहिलेला आहे. सगळ्यात जास्त वयाचा बैल आणि शरीर धाटी जर ती चांगली असेल तर तो म्हणजे मोठा लक्ष्या. भाव आहेत आपल्यासोबत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता किती वर्ष चालू आहे त्याचं?
आता वीस वर्ष झाली बरोबर त्या.
हम्म. आता वीस वर्ष या की इकडं. मित्रांनो, मोठा लक्ष्या बघा. आता भाऊंनी सांगितलं जसं वीस वर्ष वय. आता भाऊ वय आता काय होते माहिती आहे का, वय जरी कमी असलं तरी बैल आहेत ना अशी शरीरयष्टी त्यांची खराब होते, बैल लवकर कमी व्हायची. आता मोठा लक्षात बैल वीस वर्ष पण अजून शरीर हाय असं धरून आहे.
हो. ते व- आता बैलांचं काय होतंय, आता लय बैल पळवते ती, त्यामुळे बैल लगेच वय जा ज्यादा लावते, कमी वयात अंग टाकते ती बैल लगेच.
हम्म. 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 तरी मोठा लक्ष्या किती दिवसात बाहेर निघायचा?
दहा दिवसाच्या पुढेच बैल पळवित होतो मी, दहा दिवस पंधरा दिवस.
हम्म. हम्म.
तेव्हा काय अड्डे लय नव्हतं ना, तेव्हा मापशिरच अड्डे ठराविक अड्डे कायम तेवढंच करायचं.
हम्म. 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 ठराविक अड्डा म्हणजे जे मोठं मोठं अड्डा आहेत की
मोठं मोठंच अड्डा, एकच अड्डा व्हायचा प्रत्येक गावात.
हम्म.
आता काय गावात चार चार अड्डे होते.
हम्म. आता मोठा लक्ष्या म्हणलं तर जास्त वयाचा बैल आणि अजून पण त्याचं शरीर असेल किंवा त्याचा पारा असेल, मी बघितलं मित्रांनो बैलाचा पारा टिकून राहण्याचं काय नक्की अं, खासियत असेल किंवा काय रहस्य असेल?
टिकून राहायचं म्हणजे तो बैलच आहे तसा, ते पहिल्यापासून कवा तो नाराज नसणारच, कायम चेहरा टवटवीतच त्याचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सांभाळाय बी आपण चांगला त्याला, त्यामुळे काय कोण म्हणणार नाही एवढ्या वयाचा बैल आहे.
हम्म. हम्म. त्याला चारी साईडने एकदा लक्षाला दाखवा, कारण प्रेक्षकांची इच्छा असते की लक्ष सगळ्यांना दिसावा. आता त्याच्यावर चाहते आहेत ना प्रेम करणारे बैलाचे भरपूर आहे ते, कारण अं, प्रेम कमी झालं ना, एवढी वर्ष बैल त्या काळात बंदीत पळाला पण अं, प्रेम अजून तसंच आहे.
होय, बैलाच बैलावर लय जण हे खुश असते.
हम्म.
म्हणजे बैल अड्ड्यात उतरला तर बघायला गर्दी लय पहिल्यापासूनच.
हम्म. हम्म.
असा बैल आता कुठं नाहीच बघाय.
हम्म.
ती जी जुनी माणसं आहे ती अजून विचारते ती बैल कसा आहे, बैल कसा आहे.
हम्म.
भाऊ, आता काय होतं माहिती आहे का, अं, ज्यावेळेस अं, बैल पळत असतो ना त्यावेळेस वेगळाच एक काळ असतो, सुवर्ण काळ असतो बैलाचा.
हम्म.
मोठा लक्ष ज्यावेळेस पळायचा गाडीवर तुम्ही असायचा, सु ज्या ज्यावेळेस गेलाय त्या त्यावेळेस एकच नंबर केलाय, त्यात काही वाद नाही. काय असायचं त्यावेळेस वातावरण?
त्यावेळेस काय एक दोन एक दोन नंबर कायम होयाचा, म्हणजे एक नंबरच होयाचा.
हम्म. हम्म.
आणि एखादबार बाय चान्स काय घोटाळा झाला, काय झालं, जोडीचा बैल पळाला नाही किंवा सुटला नाही, काय झालं तर एखादबार दोन नंबर होयाचा.
हम्म. हम्म. हम्म.
आता कायम एक नंबरच होयाचा.
हम्म.
मग त्या टायमाला काय आपण कायमच एक नंबरात आहे, त्यामुळं काय. आणि आपण कसं पहिल्यापासून शांत स्वभाव, म्हणजे लय एक नंबर केला, लय आराडले, लय गुलाल टाकला म्हणजे काय लय बैल पळतोय असं नाही.
हम्म. हम्म.
बैल बी पळायला पाहिजे, आपण नुसतं आरडून वरडून काय करायचं.
हम्म.
तसं आता कसं झालं, एक वर्षात एक नंबर घेतला तर ते स्टेटस किती आणि त्याचं काय किती आणि काय त्याला माप नाही.
हम्म.
तसं पहिलं नव्हतं, कोणच करीत नव्हतं.
हम्म. आता हे सगळं घडायला लागलं, स्टेटस पडायला लागलं किंवा काय, म्हणजे आता काय झाले लोकांना संयम राहिला नाही असं म्हणायला लागलं.
हम्म, संयम राहिला नाही लोकांना,
हम्म.
हार जीत पचना देस.
हम्म. म्हणजे एक यश भेटलं तरी माणूस आता हुरळून जाते.
हम्म, उरून जातोय लगेच. एकदा एक नंबर केला की त्याने वाटतं आता कायमच आम्ही एक नंबर करतो, असं नाही कोणाला आता होत कायमचा नंबर.
हम्म. भाऊ आता तुम्ही सांगितलं जाईल तिथे एक दोन, आता काय होत नसेल तसं.
आता म्हणजे रोज बैल पळू दे, आता कसं होयाच.
हम्म.
तेव्हा पंधरा दिवसात एक बैल बाहेर निघायचा, म्हणजे आपलाच नाही, प्रत्येक जण पंधरा दहा पंधरा दिवसा पुढेच बैल पळवायची.
हम्म. हम्म.
आता काय आज मार खाल्ला तर उद्या आहे अड्ड्यात बैल, कसा तो बैल पळायचा.
हम्म. हम्म. म्हणजे माणसांना आता काय झालंय, रोज अं, गुलाल पाहिजे.
हम्म, रोज गुलाल पाहिजे, बैल पळायला पाहिजे का नुसता गुलाल टाकून काय करायचं, बैल पळायला पाहिजे का नाही, रोज पळतोय का बैल.
हा. हम्म. हम्म. काय कष्ट घेतलं असतील लक्ष्याच्या मागे, कारण अं, कायम यश.
कष्ट बैल बी होता त्या मापाचा, हवस वाटायची, अड्ड्यात नाराज कवा केलं नाही त्यानं आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आपण अड्ड्यात गेलोय तर बैल बाबा नाही पळालेला आज, बैलांना आज आपल्याला कमीपणा दिला, असं कुठल्याच अड्ड्यात झालं नाही.
हम्म. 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 आता मित्रांनो आत्ताच त्या दिवशी वजीर आपल्यापासून दूर झाला, देवाघरी गेला. त्या वजीर आणि त्या काळात अं, मोठा लक्ष्या ही दोन बैल अशी होती की भरपूर स्पीड आणि पाळण्याची दाटे एकसारखी होती, असे खाली मान करून. ही जोडी ज्यावेळेस पळाली त्यावेळेस अं, काय वातावरण होतं, रिॲक्शन काय होतं पब्लिकचं?
पब्लिक त्या टायमाला पब्लिकच म्हणा ही दोन्ही बैल एका जागी पळाली पाहिजे ती.
हम्म.
मग किस्ती गाडी पळत्या कळत नाही. पळालीच फुल गाडी, दोन्ही बैल एका जागी शर्यतच धरली होती आम्ही.
हम्म.
पळाली गाडी चांगली.
भाऊ, आता ही जोडी कायम अं, विरोधात पाळणारी होती.
हो, कायम काय मालकांचा विरोध असणार, बैल काय सगळ्याची सारखीच की.
हम्म.
शिरती म्हटलं की विरोध असणार, आड्यात असला की तो गटाला लागला तर त्याच्यावर जरा मार खाणार, जरा चिडून असणार.
हम्म.
ती काय पहिल्या पण चालूच असते बैलवाल्यांचं.
हम्म. आता त्या बैलाचं काय सांगचाला वजीरचं, कारण अं, बैल तुम्ही सांगितलं की एक नंबर त्याचा पळ.
तो बी बैल आपल्या बैला तोडीतलाच होता.
हम्म.
बैल तो चांगला पळणारा.
हम्म.
ती सारखी पळवायची, त्यामुळे तो बैल लवकर घायला आला.
हम्म.
तसं आपण काय सारखा बैल पळविला नाही.
हम्म.
आम्ही आता तीन वर्ष झालं बैलच पळविला नाही, बंदच केला बैल.
हम्म.
पण आपल्याला कळतंयच बाबा लगेच बैल वाय ठेचकाळायला लागला, कुठं काय झालं, कमी पळतोय बैल, आपलं आपल्याला बी कळायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
तर तिने बंद करायला पाहिजे होता बैल मागच,
हम्म.
केला नाही पण तिने. त्याला काय ज्याची त्याची इच्छा असते.
हम्म. भाऊ, किती वर्ष एक बैल पळायला पाहिजे? कारण एक नंबरातला बैल किती वर्ष पळायला पाहिजे?
तसं काय बैलावर राहतंय या.
हम्म.
आता एखादा बैल एखादा सीझन काढतोय आणि बंद होतोय पळायला.
हम्म.
एखादा सीझन पाच पाच वर्ष बैल काढतोय. आता आमचा बैल अकरा वर्ष पळाला.
हम्म.
आता इथनं पुढं कोणाचा अकरा वर्ष बैल पळेल का?
हम्म.
पळणारच नाही. एक सीझन म्हणजे लय झालं बैलाला.
हम्म. अकरा वर्षात किती फायनल झालं असते?
आता ती मोजा आहे कोणाला एवढी देणार राहते ती फायनल.
हा, म्हणजे जेवढं मोजा येत नाही तेवढं मित्रांनो त्याचं फायनल झालं, सगळ्यांना रेकॉर्ड माहित आहे. ज्यावेळेस अं, मुंबईमध्ये बिनजोड व्हायची मोठा लक्षाची, त्यावेळेस अं, कसा थरार कसा बिनजोडचा, कारण तिन्ही फेऱ्यात तर तो भरपूर पळालाय.
तिन्ही फेऱ्यात बी पळत होता, मुंबईत बी पळत होता तो भरपूर.
हम्म.
मुंबईत बी दोन दोन तीन तीन शिर्ती करीत होता.
हम्म.
आड्यात गेला की दोन शिर्ती होयाच्या त्याच्या.
हम्म.
एका शिर्ती कवा बैल आला नाही माझा, दोन दोन शिर्ती करायचाच.
हम्म. तरी मग सगळ्यात मोठी किती बिनजोड आठवणी तिथे झाली असेल?
सगळ्यात मोठी तीन चार लाखा शर्यत होयाचीच ती.
हम्म.
तीन लाखाची तरी शर्यत ठरल्यागत असायची.
हम्म. आता ज्यावेळेस यश भेटायचं त्यावेळेस अं, आनंद असायचा. तुमचे चिरंजीव आहेत, दादाराव असतील किंवा अजून तुमचे सहकारी असतील, अपयश कधी अं, मिळायचं का हो?
एखांदार मिळायचा की तसा एखांदार घोटाळा काय झाला, समजा बळ निकाल नाही दिला तर तिथं मग काय ते एखांदार होयाचंच आपलं तसं.
हम्म.
तो भरून लगेच आपण दुसऱ्या आड्यात काढणार.
हम्म.
लगेच दुसऱ्या अड्ड्यात आपण एकच नंबर करणार.
हम्म.
बैलाची बी गॅरंटी होती ना आपल्याला.
काय तयारी करायची अपयश भेटल्यावर?
काय करायचं आहे, बैलाला बी कळतंयच की बाबा आज आपल्याला असं झालंय.
हम्म.
बैल बी नाराज होणार, माणसं बी थोडीफार नाराज होणार.
हम्म.
पण दुसऱ्या दिवशी लगेच बैल भरून काढणार दुसऱ्या अड्ड्याला,
हम्म.
पळणार बी एक नंबर करणार.
हम्म. भाऊ, असं कधी वाटलं की आता त्याला थांबवावा?
थांबवा म्हणजे बैल जरा खराब झाला
हम्म.
आणि पुन्हा बैल जरा कमी पळायला लागल्यावर ना आम्हाला वाटलं आपलं एखाद्यानं मारलं गाडी की दंगा करणार, लक्षाने मारले लक्षाने मारले.
हम्म.
आता नवीन पिढी कशी आहे, पहिलं रेकॉर्ड कोण बघित नाही, आता तात्पुरतं बघते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही आपलं घरगुती आमचा ठरलं पोरा बिरांचं सगळ्यांचं ग्रुपचं आपल्या बैलच बंद करायचा, पळवायचा नाही बैल, बसवून ठेवलाच बैल आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
तीन वर्ष झाली बैल पूर्ण बसवून आहे.
पण हम्म. मग तीन वर्षात त्याला काय काय दिलं व्यायाम किंवा काय?
व्यायाम आपला मोकळा मोकळा न्यायचा, दोन दोन किलोमीटर चालवायचा, धुयाचा, रती बिती वैरे बिरे आहे ती पहिलेपासून आहे ती आहे.
हम्म. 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 म्हणजे जर अं, बैल बंद केला पळवायचा तरी त्याला फेरा नाही दिला तरी चालेल, फक्त व्यायाम पाहिजे.
व्यायाम पाहिजे, वाय फिरवायचं वाटतं ना, म्हणजे त्याचं सांध बिंद व्हायचं दुखत नाही, ते वर्किंग होती त्याचं.
हम्म. हम्म. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो, आता भाऊंचा अनुभव भरपूर मोठा आहे. भाऊ, किती वर्षाचा अनुभव आहे?
आता मी पंधरा सोळा वर्ष असल्यापासून ह्या नादात आहे,
हम्म.
त्यामुळं सगळं आपल्याला माहित आहे ना, काय केल्यावर काय होतंय, काय केल्यावर काय नाही होत.
हम्म. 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 भाऊ, ह्यो मोठा लक्ष्या आणि छोटा लक्ष्या ह्यो योग कसा घडून आला, कसा पैरा झाला?
शिव पायरा झाला म्हणजे ते काय जोडीदारच होतं गौतम भैया.
हम्म.
जावेद भैयानं आम्हाला सांगितलं एक वासरू आहे तुमच्या बैलाला पुरल पळवा.
हम्म.
तेव्हा काही आदत बैलाच काय नव्हतं, ओपनच्या आदत बै आदत वासरू पळायची.
हम्म. हम्म.
मग बैल आपला होता तेव्हा दुसरा, ती वासरू होता आदत.
हम्म. हम्म.
ती जावेद भाईनं सांगितलं बाह्यानी फोन करा, तर बाह्यांचाच फोन आला मला, बैल पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही काय बघितलं नव्हता वासरू, म्हणलं येतो घेऊन, माणसं चांगली आहे ती, जोडीदार आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
पाऱ्याच्या अड्ड्याला गेलो तिथं गाडीने एकच नंबर केला, तिथनं वर्षभर आमचा काय पायरा फुटला नाही पुन्हा.
हम्म.
वर्षभर एक एकच नंबर केला बैलानं.
हम्म. भाऊ, आता हा झाला जवानीतला, तुम्ही काय सांगितला, जाईल तिथे एक नंबर, मोठा लक्ष आणि छोटा लक्षाचा योग कसा घडला. तरुणपण आणि म्हातारपण, आता लक्षा वयोवृद्ध झालाय, म्हातारपण काय काळजी घेतली पाहिजे?
आता काय काळजी त्याला व्हायचं, आता रती बिती चारून खातोय न खातोय ही काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म.
एखादबार औषध पाणी केलं पाहिजे.
हम्म.
समजा सांध बिंद दुखायला लागलं तर एखाद दोन इंजेक्शन केलं पाहिजे, सलाईन लावली पाहिजे.
हम्म.
हे आपण माणसाची काळजी घेतो अशी तिची घ्यायला लागणार.
हम्म. ज्यावेळेस अं, बैल अं, पळवत असतो आपण, पळतो, एक नंबर होतो, कायम यश भेटत असतं, नाव असतं. ज्यावेळेस आपण बैल थांबवतो, नाव थांबतं का हो?
नाव नाही थांबत आपलं नाव, दुसरी बैल आहे तीच की चालू आहे.
हम्म.
नाव त्या बैलाच थांबत, मालकाच थांबतंय का?
हम्म. हम्म.
बैलाच थांबत.
म्हणजे मालक जर तसा असेल तर दावणीला बैल तयार होणार.
हम्म. बैल तयार होते तीच. त्या बैलाच आपल्याला आपण हाल नाही केलेलं, त्यामुळे आपल्याला दावणीला बैल लागलाच.
हम्म.
म्हणजे दरवर्षी आपल्या दावणीला एक बैल होतोच.
हम्म.
त्यामुळे बैलाचा आशीर्वाद हे आपल्याला लागणारच.
मित्रांनो, आता मोठा लक्षाची पैदास छावा, आता त्याच्या माग त्याला बघूया भाऊ या की. आता ह्यात कुठलं गुण उतरले ते, कारण मी बघितलं आल्या आल्या त्याकडे जर बघितलं तर त्याची लांबी असेल किंवा त्याची उंची, पल्ला सगळं मोठा लक्षागत वाटतंय.
मोठा लक्षागत सगळं आहे त्याचं, म्हणजे तोंड बिंड मोठं लक्षागत, पाय सगळं, शरीर लांबडापणा सगळं लक्षागतच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता पळतंय कसं बघूया, नशीब आपलं आणि त्याचं.
हम्म. हम्म. आता ह्याला कसं तयार करणार तुम्ही? मोठा लक्षासारखा बैल तयार केला.
मोठा लक्ष तयार केला असंच ह्याला बघायचं होतंय का तयार,
हम्म.
म्हणजे प्रयत्न तरी चालू आहे त्याला आता.
हा, मित्रांनो बघा, आत्ताच ही मार भाऊ मारायला लागले,
हम्म, मारतेच ते.
म्हणजे पुढं भविष्य जे चांगलं आहे.
चांगला आहे. बैल बी असाच मारत होता बारक्यापणा.
हा, ह्यात सगळं गुण उतरलं.
सगळं गुण आहे, दिसाय बिसाय सगळं तसंच.
हम्म. हम्म. आता ही कितवी पैदास आहे त्याची?
ही चौथी पैदास असेल, चार पैदास झाली पण असं नाही कुठलं झालं.
हम्म. हम्म. आता ह्याला साधारण किती महिन्यानंतर एक फेरा दिला पाहिजे?
एक पाच सहा महिने तरी झालं पाहिजे. आता तीन तीन साडेतीन महिने झाले त्याला.
हम्म. सहा महिन्यानंतर एक फेरा देऊ शकतो.
एक फेराशा देऊ शकतो.
आता भाऊ, आता तुम्ही सांगितलं सहा महिन्यानंतर ह्याला कसा बैल घालणार? कारण काय होतं, आत्ताची मुलं आहेत ना त्यांना पण नॉलेज भेटते की आता ह्याला कसा बैल घालावा, एक वासरू तयार करायचा पहिलाच फेरा द्यायचा.
बारका बैल घालायचा शहाणा, लय गतीचा घालायचा नाही.
हम्म.
बैल फक्त शहाणा पळाला पाहिजे, फाटीनं गेला पाहिजे वासरू घेऊन, असलाच घालायला.
हम्म. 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 मित्रांनो, मोठा लक्षाकडे येऊया. या भाऊ. भाऊ, आता ज्यावेळेस अं, त्याकडे बघता सकाळी उठून, त्यावेळेस अं, दिवसाची सुरुवात अं, कशी होती?
चांगली होती तो. आणि आपण उठल्या उठल्या बैलाचा माझ्या मोबाईलमध्येच फोटो आहे, त्यामुळे आपण उठलं की मोबाईल चालू करून
हम्म. हम्म.
पहिल्यांदा बैल बघायचा आणि पुन्हा दुसरं.
हम्म.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला देव मानलं जातं ह्या लक्षाला. भाऊ, ह्या बैलाला आहे ना, बैलगाडी क्षेत्र काय आहे हे सगळ्या महाराष्ट्राला दाखवलं.
हो, ह्या बैलापासून सगळ्याला नाद लागला.
हम्म. कारण अं, बैल कसा असावा मित्रांनो, तर उदाहरण आहे जिवंत मोठा लक्षासारखा असावा. मालकाचं नाव वरच्या उच्च शिखरावर नेले त्यानं आणि अजूनपर्यंत लोक त्यापर्यंत येतात, फोटो काढतात किंवा व्हिडिओ करतात, रील्स बनवतात. ह्या मोठ्या लक्षानं कायम वर्चस्व ठेवलं, त्याच्या जे नावाचा दबदबा आहे ना अजूनपर्यंत भाव राहिला.
होय, अजूनपर्यंत आहे. अजून माणसं विचारतात बैल कसा आहे, बैल कसा आहे.
हम्म. असा एक बैल घडवायचा म्हणलं तर काय काय करायला लागेल?
असा आता घडत नाही बैल, असा एकदाच असतो,
हा. हम्म. म्हणजे मोठा लक्ष पुन्हा होणे नाही.
पुन्हा होणे नाही.
बघा मित्रांनो, जसं भाऊंनी सांगितलं मोठा लक्ष पुन्हा होणे नाही. भाऊ, आता तुमचं चिरंजीव आहेत ना दादाराव, ती पण तुमची जागा चालवते. ती काय होते, अं, आत्ताची नवीन पिढी आहे ना, अं, असं होतंय की हा नाद आहे ना कुठंतरी अं, काय होत होतं, नवीन पिढीनं आपण देत असतो, हरवतोय नाद.
नाद हरवतो म्हणजे कसं आहे, आता नियोजन वगैरे बैलांचा विश्वास नाही पहिल्यासारखा माणसांचा.
हम्म.
आणि कसं आहे, नियोजन करणारे पण तशी पाहिजे.
हम्म.
उगाच बैल तयार केला पाहिजे स्वतः आपण.
हम्म.
किती पण पैशाचा बैल घेतला तर त्या बैलाला नियोजन लागलं तर तो बैल गुलाला जाऊ शकतो.
हम्म.
असा बैला पण आपला विश्वास पाहिजे, कष्ट प्रामाणिक पाहिजे.
हम्म. हम्म. याकडे बघितल्यावर काय वाटतं लक्षाकडे?
इकडे बैल एक पहिले दिवस आठवते ते.
हा.
आत्ता अड्ड्यात गेलं तर कधी गाडीनं बायचान्स मार खाल्ला तर ह्याचं ल- ध्यान होत.
हा. हा.
आणि त्यानं आपल्याला कधी खाली बघूनच दिलं नाही आयुष्यात.
हम्म.
त्यामुळं काय
कुठलं त्याचं किस्सा कुठला आठवते? त्याकडे बघितलं तुम्ही सांगितलं पहिले दिवस, कुठला किस्सा आठवतो?
लय बिनजोडचं, मुंबईतलं, घाटावरचं लय किस्सा आहे ते.
हम्म. आठवणीत राहण्याजोगा कुठला आहे?
आठवणीतलं पुसेगावला सीमेला कडला आलेलं, उलट्या कडला एवढ्या पब्लिकातनं सीमेला कडनं गाडी बैलानं काढली.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा सगळ्यात आठवणीतला हिस्सा आहे आपला.
हम्म.
कोरेगावला आम्हाला कोणी बैल दिला नाही बुलेटच्या अड्ड्याला.
हम्म. हम्म.
आमची घरची गाडी घेऊन गेलो, तिथं पण बैलानं आपल्याला कधी खाली बघून दिलं नाही, एकच नंबर केला.
हम्म.
लय जणांनी फोन केलेला आम्ही गाडी पळूया आपली म्हणून.
हम्म. हम्म.
बऱ्याच लोकांनी नाही म्हणलीत. मग आमच्या सगळ्या ग्रुपचं ठरलं.
हम्म.
आमच्याकडे एक आदत वासरू होता मोन्या म्हणून, मोन्यानं आपला बैलच म्हणले पळवूया.
हम्म. हम्म.
ते गट सेमी काढून फायनल बैलाने एकच नंबर केला.
मित्रांनो बघा, हा किस्सा आज ऐकला, मला विश्वास बसत नाही. मोठा लक्षाला पण पैराला अडचणी आल्यात म्हणजे.
एवढा बैल पळणारा स्पीडचा तरी अडचण आहे.
तरी पण माणसाने तिथं आम्हाला लय जणांना आम्ही फोन केला तरी नाही म्हणले आमचं नियोजन झालं या.
हम्म. हम्म.
मग शेवटी संध्याकाळी आमच्या ग्रुपचे सगळे पोरांचं वगैरे नियोजन झालं. आम्हाला बैला विश्वास होता की वासरू आपलं बैल घेऊन एक नंबर करणारच, आणि तसंच झालं.
हम्म. हम्म.
आमचं शेठ नाराज झालं होतं, बैलाला पायरा मिळाला नाही.
हम्म. हम्म.
शेठला आम्ही त्यावेळी अड्ड्यात आल्यावर सांगितलं होतं नाही एक नंबर केला तर आम्ही इथनं पुढे नाद बंद करेन.
हम्म. हम्म.
एवढा आमचा विश्वास होता बैलावर, आणि तो विश्वास आम्ही बैलांना आपल्याला साध्य करून दाखवलं.
हम्म. हम्म.
आम्ही ठेवलेल्या विश्वासाची त्याने किंमत दिली आम्हाला तिथं,
हम्म. तुम्ही त्याच्यावर आहे ना एखाद्या मोठ्या भावागत विश्वास ठेवला, इज्जत राखली त्यानं.
इज्जत राखली आमची कोरेगाव त्यानं.
मित्रांनो खरंच अं, मुख्या प्राण्याला बुद्धी असते का, तर खरंच माणसापेक्षा बुद्धी जास्त म्हणायला लागलं. पायरा भेटला नाही पण मालकाचं नाव एक नंबरातच ठेवलं. अं, घरची गाडी पळावली आणि एक केला.
एकच नंबर केला संध्याकाळी.
ज्यावेळेस एक नंबरचा गोलालाचा मान मिळाला, कपाळाला दोन बोट गोलाला लागला, त्यावेळेस काय वाटलेलं तिथं?
मन असं भरून आलं. आणि त्या टायमाला दिवसभर शेठ जवळ आलं नव्हतं बैलांच्या.
हम्म.
त्या दिवशी एक नंबर केल्यावर पुन्हा शेठ संध्याकाळी जवळ आलं बैलांच्या.
हम्म.
एवढं ते तिथं बैलाची पण परीक्षा होती ना आमची पण परीक्षा होती.
हम्म. मित्रांनो बघा, म्हणून तर सगळे म्हणतात की आता भाऊ पण म्हणले की मोठा लक्षासारखा बैल पुन्हा होणे नाही. त्याने ती सग जिथं जिथं अं, ही झालंय डावललंय तिथं त्याने सिद्ध करून दाखवलं.
सिद्ध करून दाखवलं. जिथं आमच्या इज्जतीचा प्रश्न आला तिथं बैलांना आम्हाला कधी खाली बघून दिलं नाही.
हम्म. हम्म.
शेवटी बॅडलक एखादा अड्डा काय गोठा झाला, गाडी आडवी आली समजा झेंडा पडताना, पहिले काय एवढं स्ट्रिक्ट नव्हतं, पट्टी वगैरे काय नव्हती.
हम्म. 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 हम्म.
गावातली गाडी एखादा सोडून द्यायची ती काय करायची, त्यात घोटाळा होऊनच बैलाचा नंबर गेले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लक्ष लक्ष गाडीचा आयुष्यात त्यांच्या रेकॉर्डमध्ये पळून कधी दोन नंबर झालेला नाही.
हम्म. हम्म.
ती गाडी नीट पळाली की एकच नंबर केला त्या गाडीने.
हम्म. म्हणजे पळेल त्यावेळेस एकच झालाय.
त्या दिवशी एकच नंबर झाला.
आता दादाराव कसं आहे माहिती आहे का, एवढं वय झालं तरी अजून हाय असा त्याचा बांधा राहिलाय.
बैलाची आपण काळजी सगळे घरातले आमच्या त्याला सदस्यप्रमाणेच सांभाळते.
हम्म.
बैलाची काय त्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही अजून, आणि पडून पण देणार नाही आम्ही.
हम्म. हम्म.
जोपर्यंत आमच्या तो घरात आहे तो देवच म्हणून आम्ही सांभाळतो त्याला.
हम्म. हम्म.
त्याला कुठल्याही गोष्टीची आम्ही कमी पडून दिलेली नाही.
हम्म. आता ह्याचा आणि नाहीचा वजीर तो आपल्यासोबत आता नाही. व्हिडिओ लय व्हायरल झालेला, भरपूर स्पीड, बारीक ड्रायव्हर होते गाडीवर. त्या वजीरच्या आणि त्याच्या जो फेरा झाला त्याच्याविषयी काय सांगचाल?
वजीर आणि ती दोन्ही बैल एका क्वालिटीची लागली, त्यामुळे गाडीला एवढं स्पीड लागलं.
हम्म.
बारीक ड्रायव्हरने एक महिना गाडी आणली नव्हती, एवढं पाय कापत होतं.
हम्म.
त्यांच्या जिंदगीतला अजून स्पीड तो स्वतः बारीक ड्रायव्हरने तोंडाने सांगितलं, तेवढं स्पीड अजून कुठल्याही गाडीला लागलेलं नाही.
हम्म. हम्म.
कारण दोन्ही बैल एका स्पीडची लागली आणि चाहत्यांची लय इच्छा होती ती दोन्ही बैल एका जागी पळवावी म्हणून आम्ही तिथं पळवली होती.
हम्म. हम्म. हम्म.
बघा मित्रांनो, हे किस्से आता भाऊ जेवढं त्याचा किस्सा आपण सांगीन किंवा प्रेक्षकांनी बोलीन कमीच आहे ती.
तेवढं कमीच पडणार, सांगेल तेवढं कमीच.
हा भाऊ, ज्यावेळेस त्याकडं असं बघताना आम्हाला पण मन प्रसन्न वाटतं. असं वाटतं का हो की की मागच्या जन्मात कुठलं पुण्य केलेलं तेव्हा आपल्या दावणीला असला बैल झाला.
होय, आपल्या दावणीला बैल झाला म्हणजे एक नंबरच झाला. आता इथनं पुढं होईल असं मला काय वाटत नाही. आपल्या दावणीला सकट
हा, काय इच्छा ठेवली का त्यानं तुमची?
काय सकट इच्छा ठेवली नाही, सगळा नाद सगळा पुरा केला त्यानं.
हम्म. आता किती बैल दावणीला आहेत?
आता आहे ते आठ दहा दहा एक बैल आहे दावणी.
हम्म. हम्म. मित्रांनो ती पण बैल बघूया, दहा राव दहा राव दाखवतील. आता हा पण एक बैल आहे. अं, ह्याचं काय नाव आहे?
सर्जा.
सर्जा. तो कुठून घेतलेला?
ह्यो आपण बंडा ड्रायव्हर सुरले यांच्यापासून आदत असताना घेतला तो असो.
हम्म. त्याचं किती झालं फायनल?
त्याचे पण बरेच झालेत फायनल.
हम्म.
म्हणजे कासेगावला या मोठा अड्डा झाला गेल्या वर्षी, तिथं दोन नंबर केलाय पण चांगला बैल पळतोय ह्यो पण.
हम्म. होय. अजून किती आहेत? चला की बघूया. मित्रांनो बघा, एक बैल टॉपचा होत असतो पण बरीच बैल दावणीला होऊन जातात, त्यावेळेस एक बैल भेटतो. ह्याचं काय नाव?
हा, ठीक आहे.
चिक्या. ह्याचं किती झालं फायनल?
त्याचं पण आदतला दहा पंधरा फायनल आहे.
हम्म.
तो जरा आजारी पडलाय म्हणून त्याला थांबवला, आता फेर वगैरे काढायचा.
हम्म. मित्रांनो इकडं छोटा लक्ष आहे. ह्यो लक्ष लय दिवस झालं बाहेर काढला नाही का?
नाही, तो पण बैल जरा आजारी होता म्हणून काढला ना, आता चालू आहे बैल तो पण.
हा. हम्म. आणि मित्रांनो त्या साईडला दिसतेत ह्या गायकडे बघितलं ना, ज्यावेळेस अं, तो छावा पळणार आहे ना त्यावेळेस ह्या गायला भरपूर जण बघायला येणार आहे. कारण मोठा लक्षाची पायदास आणि जसं सांगितलं भाऊनी की जसं बैल आहे तसं ती वासरू झालं.
हा, वासरू गाय पण क्वालिटीची आहे आणि त्यामुळे वासरू सेम बैलावर पडले.
हम्म. हम्म.
बघू काहीतरी करेल असं वाटतंय भविष्यात, आपल्या नशिबानं बैलाच्या आशीर्वादानं पळेल असं वाटतंय.
होय. मित्रांनो इकडं पण आहेत बघा. आता खिल्लारी मला वाटतंय ही तीन आहे ती खिल्लारी आहे का नाही?
हो.
ह्याचं काय नाव आहे?
हे ज बादल नाव आहे, बादल.
बादल.
हा.
आणि पलीकडचा चलो, ही काढलीत का नाही बाहेर?
जलवा. ह्याला चालू आहे तो पण दोन तीन ठिकाण राहिला आदतला जलवा.
हम्म.
ह्याला आता ट्रेनिंग चालू आहे.
हम्म. बघा मित्रांनो एवढी सगळी बैल. आता काय होतंय माहित आहे का, एवढी सगळी बैल ज्यावेळेस दावणीला घडते ती आपण सांभाळतो त्यावेळेस कुठंतरी मोठा लक्षासारखा एक बैल तयार होतो.
होय,
यश भेटतं पण कष्ट करायला लागतंय लय.
कष्ट प्रामाणिक असलं की यश नक्की भेटणार.
हम्म.
मित्रांनो, लक्षाकडे बघितलं तर खरंच असं वाटतं की त्याकडे बघत राहावं. बैल असा झाला की बैलगाडी क्षेत्राला नाद लावला त्यानं आणि बैलगाडी क्षेत्र काय ते लक्षानं आपल्याला दाखवून दिले. त्याकडे बघितलं तर अं, बैल कसा असावा तर मोठा लक्षागत असावा. खरंच त्याचं शरीर बघितलं ना, त्याचा बांध आहे का नाही लक्षाचा, घोड्याची आठवण करून देतो.
हो, लांबीला बैल अजून एवढा कुठला नाहीच बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. हम्म.
त्याची मान समजा लांबी जास्त आहे बैलाची.
हम्म. हम्म. ज्यावेळेस आता जाता मैदानावर अं, गटाला हार होत असते, तुम्ही सांगितलं लक्षाची आठवण होती, घरी आल्यानंतर त्याला बघितल्यावर वाटतं का की ते सगळं ते विसरून गेलं दुःख?
त्याला बघितले जाताना पण त्यालाच बघून जायला लागतं ना. आल्यावर संध्याकाळी मग जेवढं नाराज अड्ड्यात होऊन येतो त्याचा चेहरा बघितला की सगळं समाधान वाटतं.
हम्म.
काय नाही, असू दे, आपलं ह्यांना नाव केलंय पण त्याकडे बघितलं की सगळं दुःख विसरून जातो.
हम्म. काय शिकवलं या बैलानं?
त्या बैलामुळेच आत्तापर्यंत आम्ही आहे.
हम्म.
सगळं आमची परिस्थिती पण नव्हती,
हम्म.
त्यामुळं छकडा घ्यायला आमच्याकडे एवढे हे नव्हती, एवढी परिस्थिती खराब होती. म्हणजे ज्या दिवशी तो दावणीत आला त्या दिवशी तर आत्ता एकच बैल होता जिथं दावणीत आला त्या दिवशी.
हम्म. हम्म.
आत्ता टोटल वीस पंचवीस जनावर आहेत सगळी, हे सगळं त्या जीवावर आहे सगळं केलं.
हम्म. म्हणजे लक्ष
माणसात आणला आम्हाला मोठ्या लक्षात.
मित्रांनो बघा, लक्षाचा पायगुण आणि लक्षाच्या दावणीला आता किती बैल आपण दाखवली. लक्षाकडं असंच बघत राहावंसं वाटतं आणि प्रेक्षकांना पण असाच आपण लक्षाला कायम दाखवत राहीन, कारण लक्षा लक्ष आहे. लक्षानं बैलगाडी क्षेत्राच्या अधिराज्य केलं आणि बैलगाडी क्षेत्र काय ते सगळ्यांना दाखवलं. आपण लक्षाला शुभेच्छा द्याव्या, तो असाच कायम अनंत राहील.